नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार दहा ते पंचवीस हजार प्रत्येक प्रति हेक्टर नुकसान भरपाई. चल पाहूया आपण, हा नवीन जी आर आला आहे आणि हा नवीन जी आर पाहूया कोणत्या पद्धतीचा आहे आणि कसा आहे, हे सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओला पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार दहा ते पंचवीस हजार प्रति हेक्टर नुकसान भरपाई. राज्यातील दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते त्या शेतकऱ्यांना त्या संदर्भातील महाराष्ट्र शासनाने जी आर काढला आहे. या अनुदानाची रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार अशी माहिती जी आरमध्ये सांगण्यात आली आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन ज्या शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झाले होते या शेतकऱ्यांना मिळणार दहा ते पंचवीस हजार रुपये प- भरपाई. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अतिरिक्त निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय नुकताच काढण्यात आला आहे. त्याचबरोबर तेहतीसशे चौसष्ट पॉईंट सहा लाख रुपये म्हणजेच तेहतीस कोटी चौ चौसष्ट लक्ष सहा लाख सहा हजार रुपये एवढा निधी अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून दिला जाणार आहे. या शेतकऱ्यांना मिळणार दहा ते पंचवीस हजार रुपये भरपाई. या निधीचे कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे या संदर्भात यादी देखील पंधरा जुलै दोन हजार बावीस रोजी काढण्यात आले आहे. जी आर आपण सोबत पाहिला पाहूया. शेतकऱ्यांना खालील प्रमाण दिला जाणार आहे मदत. महाराष्ट्र राज्यातील दोन हजार बावीस या कालावधी निर्णय झाला आहे. पूर्व अतिवृष्टी शेतकऱ्यांना शेतीतील पीक शेती पिकाचे व बहुवर्षीय पिकाचे किंमत किमान तेहतीस टक्के नुकसान झाले आहे. अशा बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली आहे. जी आरात या शाश्वत सिंचनाखालील पीक या याकरिता दहा हजार रुपये प्रति हेक्टर एवढी मदत शासनाकडून दिली जाणार आहे. त्याचबरोबर बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीपोटी पंचवीस हजार प्रति हेक्टर मदत दिली जाणार आहे. ही मदत जी दिली जाणार आहे ती दोन हेक्टरच्या मर्यादित दे दिली जाणार आहे. खालील जिल्ह्यातील जिल्ह्यात शेतकऱ्यांना मिळणार दहा ते पंचवीस टक्के हजार रुपयापर्यंत मदत. अमरावती, बुलढाणा, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हे असे प्रकारे जिल्हे आहेत. त्याचबरोबर आपण शासन निर्णय पाहूया. शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर दहा ते पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने दिला आहे. लवकरात लवकर या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यातून नुकसान भरपाई सॉरी बँक खात्यात नुकसान भरपाईचे अनुदान जमा हो करण्यात येणार आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे सा समावेश आहे आपण हे सविस्तर माहिती पा जी आरमध्ये देखील पाहिले आहे. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.